आपल्या तालमी पुलगल्ली तालमी रविवारपेठ Kolhapur हे आपल्या तालमीचं नाव आहे व आपल्या तालमीची स्थापना एकोणीस अठराशे शहाण्णव साली झाली असून आता तालमीचा एकशे तिसावं वर्ष चालू आहे. आपण एकोणीसशे एकोणनव्वदपासून एकवीस फुटी गणपती बसवण्याचे चालू केलेलं आहे. दरवर्षी आपण वेगवेगळ्या रूपातील वेगवेगळ्या, जसे की आपण एकोणीसशे एकोणनव्वद साली पहिला नारळाचा एकवीस फुटी गणपती आपण बसवला. त्यानंतर सुपारीचा, काचेचा, थर्माकॉलचा असे विविध रूपे आत्तापर्यंत आपण केलेले आहेत. त्याच कन्सेप्टची आम्ही पद्धतीने ह्या वर्षीचा वनराज गजानन हा केलेला आहे. ह्या ग आत्ता ह्या वर्षीची कन्सेप्ट अशी आहे की हा गणपती वनात बसलेला ध्यानस्थ रूपी आहे. या पारंब्याच्या खा ज्या वनात बसल्यामुळे की नाही तो जसे ऋषीमुनी तपासाठी वर्षानुवर्ष बसतात, त्याच्यावर त्यांच्यावर कोणताही वारा पाऊस याचा कोणताही परिणाम होत नाही व ते बसले की कोणतीही तमा न बाळगता ते वर्षानुवर्ष तपस्येला बसतात. तीच कन्सेप्ट आम्ही यावर्षी ध्यानमुद्रेत गणपती दाखवले आहे. त्यामुळे त्या वनात जेव्हा आपले बाप्पा ध्यानस्थ रूपात बसलेले आहेत तेव्हा त्यांच्या अंगावर त्या पारंब्या खेळत आहेत. यावर्षी अशी कन्सेप्ट आहे.
Eco friendly Ganesh.
Eco friendly पण आहे, जेणेकरून जे आता वनाचा राज चालू आहे तो राज कुठंतरी थांबावा ह्या प्रयत्न आमच्या दृष्टिकोन आहे दाखवण्याचा.
अ, का अ, फुलगल्लीची आणखी काय वैशिष्ट्य आहेत? तरुणांमध्ये कुठले कुठले उपक्रम राबवतात दरवर्षी?
हो, शंभर टक्के पुलगल्ली तालीम ही आत्तापर्यंत सामाजिक उपक्रम करतच आले आहे. जसं पूरग्रस्त एकोणीसचा पूर असेल, एकवीसचा पूर असेल, जेव्हा पूर पुलगल्ली तालीम तेव्हा पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. व जसे कुंभारगल्लीत पूर्ण पाणी येते तेव्हा पूर्ण मंडळी आपले जे कार्यकर्ते आहेत ते त्यांना पूर्ण मदत करतात. तसे सामाजिक उपक्रम विविध प्रकारचे होत असतात. आणि ह्या वर्षीचा आपण आत्तापर्यंत जी मूर्त्या बनवल्या आहेत एकवीस फुटी, त्या पूर्णतः कोल्हापुरामध्येच बनवल्या आहेत. आणि ह्या वर्षीचा जो गणपती आहे तो पण आपण कोल्हापुरातल्या कार्यकर्त्या कलाकारांनीच बनवला आहे. त्यांचं नाव आहे संतोष शिंदे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.